रामकृष्ण हरी. निरूपणासाठी घेतलेला अभंग संत ज्ञानेश्वर माऊलींचा आहे आणि या अभंगामध्ये संत ज्ञानेश्वर माऊलींनी भाग्य, दैव आणि संतांच्या संगतीचं महत्त्व सांगितलेलं आहे. सुरुवातीला आपण संपूर्ण अभंग पाहूया. भाग्याचा उदयो की दैवाची गती, मज जोडली संगती संतांची. माझे मीच भांडवल घेऊन या निगुती, लाभाची गती श्री विठ्ठलू. देश देशा उरा न लगेची जाणे, ठाईच जोडणे एक्या भावे. खेप खेपांतर अनेक सोशिले, मुद्दल उरले लेखाचारी. मुद्दल देऊनी वाणेरा फेडिला, उत्तीर्ण झाला दोन्ही पक्षी. चौघे साक्ष देऊनी अंतरी, व्यवहारा ज्ञानेश्वरी खंडियला. या अभंगाचं निरूपण आणि भावार्थ आपण पाहूया. या अभंगामध्ये संत ज्ञानेश्वर माऊली भाग्य, दैव आणि संतांच्या संगतीचं महत्त्व सांगतायत. पहिल्या ओवीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली काय सांगतायत? भाग्याचा उदयो की देवाची गती, म्हणजे भाग्याचा उगम किंवा दैवाची गती किंवा नशीब किंवा आयुष्यामध्ये घडणाऱ्या चांगल्या गोष्टी, यामध्ये मला संतांच्या संगतीने माझ्या भाग्याशी जोडलेलं आहे. संत ज्ञानेश्वर माऊली सांगतायत की भाग्याचा उदय कधी होणार आहे? ज्यावेळेस आपल्या आयुष्यामध्ये चांगले लोक येणार आहेत, संत येणार आहेत, साधू येणार आहेत. संत ज्ञानेश्वर माऊली काय सांगतायत? आपल्या भाग्याचा उदय कधी होणार आहे? जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये हितचिंतक येणार आहे, चांगले माणसं येणार आहेत, साधू संत येणार आहेत, जे आपल्याला चांगल्या मार्गाला लावणार आहेत, चांगल्या गोष्टी सांगणार आहेत, चांगला विचार सांगणार आहेत, ज्याची संगती आपल्याला मिळाल्यानंतर आपलं आयुष्य आमूलाग्र बदलून आपण आनंदाच्या मार्गावरती लागणार आहोत, आपला भाग्योदय होणार आहे. दैवाची गती जरी विपरीत असली तरी ती फिरवण्याचं सामर्थ्य या चांगल्या लोकांमध्ये असतं, हितचिंतकांमध्ये असतं, साधू संतांमध्ये असतं. म्हणून या साधू संतांची भेट घेणं, त्यांच्यासोबत राहणं, संगतीनं राहणं हे आपलं काम आहे, आपला स्वार्थ आहे, आपल्यासाठी आपण केलं पाहिजे. अभंगाच्या दुसऱ्या ओवीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली काय सांगतायत? माझे मीच भांडवल घेऊन या निघुती, म्हणजे मी माझं स्वतःचंच भांडवल घेऊन आलेलो आहे. माझं स्वतःचं भांडवल काय आहे? माझा जीवात्मा आहे, माझ्या बरोबर असणारा परमेश्वर आहे, माझे विठ्ठल आहे, सभोवताली पसरलेले जे माझे जे भगवंताचे विचार आहेत ते माझे आहेत, साधू संत माझे आहेत, सर्वजण माझ्यासाठी माझ्या सुखासाठी झटतायत, फक्त मला ते ओळखता आलं पाहिजे. लाभाची गती श्री विठ्ठलू, म्हणजे श्री विठ्ठलाच्या लाभाची गती मला प्राप्त झाली आहे आणि त्यापेक्षाही जास्त श्री विठ्ठलाची कृपादृष्टी मला प्राप्त होऊ शकते, पांडुरंगाची कृपादृष्टी मला प्राप्त होऊ शकते. आणि यासाठी मला फक्त काय करायचं आहे तर भक्ती मार्गाला लागायचं आहे, चांगल्या विचाराच्या मार्गाला लागायचं आहे, शुभ विचाराच्या मागे लागायचं आहे. अभंगाच्या तिसऱ्या ओवीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणत आहेत? देश देशा उरान लगेची जाणे, ठाईच जोडणे एक्या भावे. म्हणजे विविध देशांमध्ये जाऊन देखील ज्ञान मिळत नाही, खूप जणांना वाटतं ना, बाहेरच्या परदेशी गेले, बाहेर परदेशात गेले, शिकून आले, सगळं मोठमोठं शिक्षण घेतलं, तरी पण ज्ञान मिळणार नाही. ज्ञान कुठे तर ह्याच पवित्र भूमीमध्ये, भारतभूमीमध्ये ज्ञान आहे. आपल्या इथं मोठमोठाले मंदिर आहेत, आपल्या इथं मोठमोठाल्या वास्तू उभ्या आहेत. त्या वास्तू उभा करणंसुद्धा आजच्या लोकांना शक्य होत नाही. म्हणजे त्यावेळेस त्या काळी विज्ञान होतं, त्यांच्याकडे ज्ञान होतं, केवळ आपल्याला ते ज्ञान माहिती नाही म्हणून ते ज्ञान अस्तित्वातच नाही असं म्हणणं चुकीचं आहे की नाही? त्यामुळे देश देशा उरान लगेची जाणे ठाईच जोडणे एक्या भावे. इथंच ज्ञानाचा संकर करा, ज्ञानाचा शोध लावा, मातृभूमीला सर्वश्रेष्ठ करा. म्हणजे आपण सर्व एकाच भावनेने जोडलं जाणं पहिल्यांदा महत्त्वाचं आहे आणि आपल्यामध्येच चांगुलपणा शोधण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. कारण ही भारतभूमी केवळ संतांची भूमी नाही तर ज्ञानाने विज्ञानाने देखील परिपूर्ण आहे. अभंगाच्या पुढच्या ओवीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतायत, खेप खेपांतर अनेक सोशिले मुद्दल उरले लेखाचारी. म्हणजे अनेक खेपा माराव्या लागतील, अनेक वेळा तुम्हाला हालापेष्टा सहन कराव्या लागतील, तपश्चर्या करावी लागेल आणि त्यातील मर्म सत्व जाणून घ्यावं लागेल. त्यानंतर तुम्हाला हे ज्ञान विज्ञान लक्षात येईल आणि त्यांच्या इतक्याच श्रेष्ठ रचना तुम्ही करू शकाल. तुमच्या आयुष्यामध्ये त्या विज्ञानाचा वापर करता येईल. मुद्दल उरले लेखाचारी म्हणजे कितीही प्रारंभ केला, कितीही तुम्ही ज्ञान अर्पण करण्याचा प्रयत्न केला तरी तुमच्या लक्षात येईल की खूप मोठं ज्ञान अर्जित केल्यानंतर देखील मुद्दल उरले लेखाचारी, फक्त तुम्हाला व्याजच काढता येईल, मुद्दल तशाला तसंच राहील. हे ज्ञान इतकं अपार ज्ञान या ठिकाणी आहे. अभंगाच्या पुढच्या श्लोकामध्ये संत ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतायत, मुद्दल देऊनी वाणेरा फेडीला. म्हणजे प्रारंभ काय, पहिल्यांदा मुद्दल दिलं जातं का कर्जामध्ये? नाही, पण आम्ही पहिल्यांदा मुद्दल घेतो. मुद्दल देऊनी वानेरा दिला, उत्तीर्ण झाला दोही पक्षी. म्हणजे नुसती मुद्दल फेड रे बाबा, तू उत्तीर्ण झाला, व्याज तुझ्याकडून आम्ही घेणारच आहे. आम्ही असे सावकार आहे, उलटे सावकार आहे. कारण की आम्हाला भारतभूमीच्या लोकांना सर्व विश्वामध्ये, संपूर्ण जगामध्ये आनंद पसरवायचा आहे. अवघे विश्वची माझे घर आणि वसुधैव कुटुंबकम या गोष्टी सांगणारे आम्ही लोक आहोत. सर्वांच्या आयुष्यात सुख आलं पाहिजे असं मानणारे आम्ही लोक आहोत. या ठिकाणी चौघे साक्षी देऊनी म्हणजे कोण आहेत, तर चार वेद आहेत. वेदांच्या मध्येच 6 शास्त्र, 18 पुराण, 64 कला आणि संपूर्ण विज्ञान मावलेलं आहे. चौघे हे जे काही चार वेद आहेत आपल्या संस्कृतीचे, त्यामध्ये संपूर्ण ज्ञान सामावलेलं आहे आणि त्यातून तुम्ही पाहिजे तेवढं ज्ञान उपसून घेऊ शकता. या विहिरीतून, या चौघांच्या विहिरीतून कधीच पाणी आटणार नाही, इतकं ते ज्ञान त्यामध्ये सामावलेलं आहे. चौघे साक्ष देऊनी अंतरी, या चौघांनी, या चारी वेदांनी माझ्या अंतरी साक्ष दिली आणि व्यवहारा ज्ञानेश्वरी खंडियेला. आणि संत ज्ञानेश्वर माऊली आपल्याला म्हणतायत, हा जो काही व्यवहार होणार आहे प्रभूमध्ये, विठ्ठलामध्ये, पांडुरंगामध्ये आणि भक्तांमध्ये आणि आपल्यामध्ये, तो एकतर्फा नाही आहे, तो आपल्याला आनंद देणार आहे, संपूर्ण संगतीचा लाभ देणार आहे, भाग्य उजळून टाकणार आहे.
एकंदरीत संपूर्ण अभंगाचं सार काय, तर संतांच्या संगतीचा लाभ, भाग्य आणि दैव यांचा संबंध संत ज्ञानेश्वर माऊली सांगतायत. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.